श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. प्रत्येक घराण्याची, प्रत्येक कुळाची एक कुलदेवी असते आणि कुलदैवत असतं, जे पिढ्यानपिढ्या ज्यांची पूजा केली जाते, ज्यांचा वर्षानुवर्ष मान सन्मान केला जातो, आपल्या घरामध्ये कुळाचार कुलधर्म केला जातो. जसं की उदाहरणासाठी सांगायचं झालं तर आमची कुलस्वामिनी आहे ती म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी आणि आमचे कुलदैवत आहेत तिरुपती बालाजी. कुलदेवी म्हणजे काय की जी स्त्री देवता असते, जिचा पिढ्यानपिढ्या आपल्या कुळामध्ये, आपल्या घराण्यामध्ये मान सन्मान वर्षानुवर्ष केला जातो, ती आपली स्त्री देवता जी असते ती कुलदेवी असते आणि जे पुरुष देवता असतात ते कुलदैवत असतात. तर याच पद्धतीने तुमची कुलदेवी, तुमच्या कुळाची कुलस्वामिनी माहूरची रेणूका माता असेल तर मी जी पुढे माहिती सांगणार आहे ही माहिती तुम्हाला असणं अतिशय गरजेचं आहे. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणूका माता होय. श्री परशुरामाची माता म्हणूनही रेणुका मातेला ओळखलं जातं. महाराष्ट्रातील अनेक परिवारांची ही कुलदेवी आहे. रेणुका देवीचे हे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे असं म्हटलं जातं. एका कथेनुसार माता पार्वतीने कुब्ज देशाच्या राजाच्या पोटी जन्म घेतला, जिचे नाव रेणुका असे ठेवण्यात आले. शंकरांचा अवतार मानलेल्या जमदग्नी ऋषीबरोबर त्यांचे लग्न झाले. जमदग्नीच्या आश्रमात अनेक शिष्य शिकत होते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू गाय जमदग्नींकडे होती. राजा सहस्त्रार्जुनाला या कामधेनूचा मोह झाला. त्याने जमदग्नीकडे कामधेनू मागितली. ऋषींनी राजाची मागणी मान्य केली नाही. तेव्हा पराक्रमी जमदग्नी पुत्र परशुराम आश्रमात नाही हे साधून सहस्त्रार्जुनाने आश्रमावर हल्ला केला. आश्रम उद्ध्वस्त करून जमदग्नींना ठार मारले व कामधेनू हिरावून नेली. नंतर त्यांचा पुत्र परशुराम तिथे आला. घडला प्रकार बघून परशुरामाने क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा केली. पित्याला अग्नी देण्यासाठी कोरी भूमी हवी म्हणून त्याने कावडीच्या एका पारड्यात जमदग्नींचे पार्थिव व दुसऱ्या पारड्यात माता रेणुकेला बसवले. वनवन भटकत अखेर तो माहूरगडावर आला. तिथे वास्तव्यास असलेल्या दत्तात्रयांनी त्याला कोरी भूमी दाखवली व इथेच पित्यावर अग्निसंस्कार कर असे सांगितले. परशुरामाने प्रथम बाण मारून मातृतीर्थ व सर्व तीर्थ निर्माण केले. या पाण्याने स्नान घालून जमदग्नींवर अंत्यसंस्कार केले. यावेळी माता रेणुका सती गेली. या सर्व विधींचे पौरोहित्य दत्तात्रयांनी केले. त्यानंतर परशुरामाला माता रेणुकेची खूप आठवण येऊ लागली. तो दुःखी होऊन शोक करत होता. तोच आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येईल, तुला दर्शन देईल, फक्त तू मागे पाहू नकोस. परंतु परशुरामाची उत्सुकता चाळवली गेल्याने त्याने मागे वळून बघितले.
त्यावेळी रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते, तेवढेच परशुरामाला दिसले. या तांदळा रूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. परशुरामाला या डोंगरावर मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर म्हणू लागले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजे गावात ते माऊर आणि पुढे माहूर झाले. महाराष्ट्रातील देवींच्या साडेतीन शक शक्तिपीठांपैकी एक पूर्ण व मूळ पीठ असलेल्या माहूर येथील श्री रेणुकादेवी संस्थान गडावरील उत्साहात दरवर्षी साजरा केला जातो. अश्विन शुद्ध प्रतिपदेला संबळ वाद्यांच्या निनादात उदेग आंबे उदेच्या गजरात सकाळी मंदिर गाभाऱ्यात पहिल्या माळेला सकाळी सहा वाजल्यापासून सनई वादन, वेदमंत्र घोषात मुख्य देवता श्री रेणुका मातेच्या वैदिक महापूजेने प्रारंभ केला जातो. पहिल्या दिवशी अनेक राजकीय नेते रेणुका मातेचे दर्शन घेऊन पूजा अर्चा करतात. सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान श्री रेणुका मातेच्या मुख्य गाभाऱ्यातील व परिसरातील परिवार देवता श्री तुळजाभवानी मंदिर, श्री परशुराम मंदिर, श्री महालक्ष्मी मंदिरात एका दगडाच्या कुंडात मातृका भरून त्यात पाच प्रकारचे धान्य टाकून कुंडावर मातीचा कलश, त्यात नागवेलीची पाने व श्रीफळ, सभोवताली याच ऊसाचे धांडे उभारून आणि त्या आधारे कलशावर पुष्पहार माळा बांधून सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान घटस्थापना करण्यात येते. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करण्यात येतो. घटस्थापनेनंतर संस्थानचे पदसिद्ध अध्यक्ष आणि प्रथम जिल्हा यांच्या हस्ते आरती करण्यात येते. घटस्थापनेनंतर छबिना मिरवणूक काढण्यात काढण्यात येते. परिसरातील परिवार देवतांची पूजा, नैवेद्य व आरती कुमारिका पूजन केले जाते.